संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी जर आपल्याला भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा भाजी पोळी खायचं आपल्याला मन नसेल, अचानक घरी कोणी पाहुणे आलं असेल तर अशा वेळेस आपण अगदी चिकन बिर्याणीसारखी सोयाबीन पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी सुद्धा हे खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर अगदी बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, पण एकदम टेस्टी असा हा सोयाबीन पुलाव बनवायलासुद्धा आणि खायलासुद्धा लागतो. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे एक वाटी सोयाबीन घेतलेले आहे. सोयाबीन हे एक वाटी जरी तुम्हाला ते कमी वाटत असलं तरी सोयाबीन भिजवल्याच्या नंतर ना ते फुगतं, डबल फुगतं. जितकं आपण सोयाबीन एक वाटी घेतलेले त्याचं 2 वाट्या फुगून होतं. सोयाबीन आपल्याला स्वच्छ पहिलं धुवून घेण्यासाठी पाणी गरम करायचं आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला एखाद चमचा मीठ घालून त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण पाणी इथे गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा खालीवर करण्यासाठी. आणि साधारणतः 15-20 मिनटं झाकून आपल्याला हे असंच भिजायला ठेवायचं, म्हणजे त्यामधला जो एक वास असतो तो पण निघून जातो. दुसरी गोष्ट म्हणजे जर सोयाबीन बनवताना रेती वगैरे कचकच लागली असेल तर तीसुद्धा निघून जाते. त्यानंतर आपल्याला सोयाबीन हाताने चांगलं चोळून घ्यायचं आणि पिळून आपल्याला साध्या 2-3 पाण्याने आपल्याला हे ते चांगलं धुवून घ्यायचं. तर इथे साधं पाणी घेतलेलं आहे, 2-3 पाण्याने चांगलं पिळून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी दुसरं पाणी घेतलेलं आहे आणि पिळून मी दुसऱ्या भांड्यात घालते, तिथंसुद्धा आपल्याला पाणी घेऊन परत एकदा चांगलं पिळून घ्यायचं. तर सोयाबीन चांगलं आपल्याला पाणी पिळून घेतलं की त्यामध्ये एक छोटे वाटे घेतलेले घट्टसर असं दही आपल्याला यामध्ये घालायचं, हळद, लाल तिखट, गरम मसाला, थोडासा हिंग घालायचा, धने पावडर आपल्याला इथे घालून घ्यायची आणि बिर्याणी मसाला जो असतो तो आपल्याला इथे 1 चमचा घालायचा, कोथिंबीर बारीक चिरलेली, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे घालून घेतलेला आहे. लिंबू आपल्याला यावरती पिळून घ्यायचं आणि चवीप्रमाणे आपल्याला अर्धा चमचाभर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला सोयाबीनला इथे कोटिंग करून ठेवायचं. म्हणजे जसं आपण चिकन मॅरिनेट करून ठेवतो अगदी तसं सोयाबीनसुद्धा आपल्याला इथे मॅरिनेट करून ठेवायचं आणि व्यवस्थित आपण लावून घेतलं की झाकून साधारणतः 15 मिनटं आपल्याला ते तसंच मुरायला ठेवायचं. त्यानंतर ना मी इथे तांदूळ घेतलेला आहे, जो बासमती तांदूळ जुना असतो तो जुना असा लांब सडक जो तांदूळ असतो तो आपल्याला इथे घ्यायचा. आणि जुना तांदूळ का घ्यायचा, कारण भात जो असतो तो चांगला मोकळा बनतो. तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला पाणी नितळून तो तसाच ठेवायचा.
इथे आपण बाकीची तयारी करून घेतलेली. भाज्यांसाठी मी इथे 3 कांदे मोठे जे असतात ते इथे उभे चिरून घेतलेले, पातळ चिरून घ्यायचं. 2 टोमॅटो घेतलेले, सिमला मिरची मी इथे थोडीशी अशी उभी चिरून घेतलेली, खडा मसाला लागणार आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या लागणार आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि एक बटाटा मी घेतलेला आहे, ज्याची मी साल काढून छोट्या छोट्या फोडी ज्या आपण बनवून घेतो तेवढ्या मी इथे घेतलेल्या आहे. मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे गरम मसाला, त्यानंतर इथे गोडा मसाला मी 1 चमचा, हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट घेतलेले, बिर्याणी मसाला, हिंग घेतलेले आणि जो मसाला आपण घरी बनवलेला आहे खडा मसाला तो आपण इथे 1 वाटीभर घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की फक्त इथे मी जिरी वापरलेली, 1 चमचा जिरी घालून घ्यायची. आणि खडा मसाल्यामध्ये कोणकोणते मसाले असतात हे तर तुम्हाला माहिती असेल. दालचिनी असते, लवंग असते, चक्री फूल असतं, तमालपत्र असतं, काळी मिरी, लवंग, साधी विलायची, मसाला विलायची, हे सगळं खडा मसाल्यांमध्ये येतं. तर खडा मसाला 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना उभा चिरून घेतलेला कांदा इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. जेव्हा आपण पुलाव बनवत असतो तेव्हा कांद्याचा वापर इथे जास्त करायचा. आता कांदा मी इथे तळून घेतलेला नाही, पण तसा मी तो जास्त घेतलेला आहे. चांगला परतला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो इथे घालायचा. 2 टोमॅटो मी चांगली पिकलेली घेतलेली, तेलामध्ये 2 मिनटं शिजून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी मी इथे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी का घालायचा, कारण जर पहिला घातला ना की तो खाली लगेच चिटकून राहतो तेलामध्ये. कढईला किंवा कुकर ज्यामध्ये आपण बनवतो त्या भांड्याला खाली तो चिटकला जातो आणि मग सगळा मसाला ना काळा बनतो. म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला आलं लसूणाची पेस्ट घालायची. त्यानंतर आपल्याला जे घेतले आपण मसाले ते सगळे मसाले आपल्याला इथे घालायचे. साधारणतः 2 वाट्यांचं प्रमाण मी इथे तांदळाचं घेतलेलं आहे, त्या प्रमाणात मी हा मसाला घेतलेला आहे. त्यातनं आपल्याला किती तिखट पाहिजे पुलाव किंवा कमी तिखट पाहिजे त्यानुसार सुद्धा तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेतलेली. मसाला व्यवस्थित आपल्याला खालीवर करून हलवून घ्यायचा आणि पाणी मात्र आपल्याला यामध्ये नक्की घालायचं, कारण मसाला शिजण्यासाठी पाण्याचा आपल्याला इथे उपयोग होतो. झाकण ठेवून आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला इथे शिजून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकताय मसाला शिजल्यामुळे असा कमी वाटतोय आणि तेलसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. त्यानंतर ना सगळ्या शेवटी जो आपण मसाला लावून सोयाबीन ठेवलं होतं ते सोयाबीन आपल्याला यामध्ये घालायचं. इथे भाज्या जास्त वापरण्याची गरज नाही, तरी पण मी शिमला मिरची आणि बटाटा यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला भाज्या नसन वापरायच्या तर तुम्ही ह्या भाज्या नाही वापरल्या तरी चालेल. भाज्या घातल्या, सोयाबीन घातलं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. परत झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 5 मिनिटभर वाफेवरती हे सगळं शिजून घ्यायचं. सोयाबीन पटकन शिजलं जातं. आणि त्यानंतर ना जे तांदूळ आपण धुवून ठेवलं होतं ते तांदूळ यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित तांदूळ आपल्याला भाज्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं. तांदूळसुद्धा आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं पाणी न घालता. आता इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला यामध्ये कसं घालायचं तर आपण ज्या भांड्याने तांदूळ मोजून घेतलेले त्याच भांड्याने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं. आता 2 वाट्या जर मी तांदूळ घेतलं होतं तर यासाठी आपल्याला फक्त 4 वाट्या पाणी घ्यायचं आणि पाणी गरम करायचं. चांगलं पाण्याला उकळी आली पाहिजे. उकळतं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. पाणी घालून घेतलं की व्यवस्थित हलवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी परत एकदा चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि इथे मी घेतलेले एक मोठा चमचा तूप घालून घेतलेले. म्हशीचं तूप असल्यामुळे ते पांढरं दिसते. तूप घातलं की आपल्याला ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हलवल्याच्या नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून याला एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आली भाताला की गॅस आपल्याला एकदम बारीक करून साधारणतः 10-15 मिनिटात आपला भात इथे शिजतो. तर 10-15 मिनिटं झालेले तुम्ही इथे बघू शकताय. पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. थोडासा भात ओलसर वाटतोय. ओलसर असताना परत एकदा आपल्याला तो खालीवर करून घ्यायचा, म्हणजे सोयाबीन भाज्या ज्या वरती येतात त्या भातामध्ये चांगल्या मिक्स झाल्या पाहिजे. आणि परत झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं वाफेवरती भात इथे मोकळा सुटसुटीत असा शिजून घ्यायचा. तर 5-6 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता भात किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. एकदम परफेक्ट असा आपला सोयाबीन पुलाव इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी आपल्या घरी कोणी आला असेल किंवा आपल्याला भाजी चपाती खायचा जरी कंटाळा आला असेल तर छोट्याशा भुकेसाठी आपण हा मस्त असा चटपटीत सोयाबीन पुलाव इथे बनवू शकता. खायलासुद्धा हेल्दी आणि चविष्ट आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी इथे दाखवली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कशी वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.